माझं नाव अनिरुद्ध साळुंके. आम्ही सावंतवाडीहून आलतो प्लॉट बघण्यासाठी, कार्यक्रम होता. या प्लॉटची ओम व्हरायटी आहे, याची सेटिंग चांगली वाटली, कलर पण चांगला आहे याचा आणि व्यापाऱ्याला दिसायला फळ आकर्षक आहे, व्यापारीला मागणी भरपूर आहे. आता ह्या प्लॉटला 60 दिवस झाले, ते कुठं वेल बसलेला दिसलेला नाही. वजन पण चांगलं आहे, शायनिंग आहे मालावर, व्यापाऱ्याची मागणी चांगली आहे, जाळी पण चांगली दिसते प्लॉट. जर खरबूज जर तुम्ही लावायचा विचार करत असाल, ओम खरबूज चांगली व्हरायटी. धन्यवाद.
नमस्कार, मी सागर देशमुख, लवे माझगाव. Ardour Seeds ओम खरबूज या प्लॉटवरती आलेला आहे आणि प्लॉट बघितल्यानंतर जी त्याची क्वालिटी असेल, त्याचा आकार असेल, त्यातली जाळी असेल, ते बघून समाधान वाटते. जर कुणाला करायचं असेल प्लॉट वगैरे तर ओम खरबूज लावण्यात यावं.
मी बार्शी तालुक्यातून चिकर्डे गावावरून आलो होतो. या कंपनीचा कार्यक्रम होता. ओम कंपनीचे खरबूज आहे. तर खरबूज जाळे असेल, क्वालिटी असेल, पीक एकदम चांगलं येत आहे आणि चांगलं आहे. पीक आणि वजन चांगलं आहे. बालाजी लोकरे इथं आले होते, त्यांना भेटण्यासाठी आणि या कंपनीचा कार्यक्रम आम्ही इथं आलो आहे. सेटिंग पण व्यवस्थित होते, काय अडचण नाही. मार्केट आता बऱ्यापैकी आहे, त्यामुळे आम्ही शेतामध्ये लावण्याचा विचार करतोय. तुम्ही पण लावा.